Everyone, welcome back to another new mini vlog. बघा, नेहमी आपण मोठमोठ्या मॉलमधून, मोठमोठ्या शॉप्समधून खरेदी करतच असतो, पण कधी कधी आपण ना छोट्या विक्रेत्यांकडून पण काही ना काही घेतलं पाहिजे, जेणेकरून त्यांनाही थोडासा फायदा होईल आणि मोठ्या दुकानवाल्यांना गिरायकांची कमी नसते. त्यामुळे मला तर असं वाटतं की आपण आवर्जून छोट्या विक्रेत्यांकडून घेतलं पाहिजे आणि अशा प्रकारे आपण त्यांना हेल्प करू शकतो. त्यानंतर मग मोस्ट अवेटेड मोमेंट आलेलं आहे, ते म्हणजे मला खूप दिवस झालं सय्यारा मूवी बघायला जायचं होतं आणि फायनली तो प्लॅन एक्झिक्यूट झाला. म्हणजे मला असं वाटत होतं की जोपर्यंत आम्ही प्लॅन करतोय तोपर्यंत मूवी निघून जाईल, पण असं काही झालं नाही आणि आज आमचा प्लॅन एक्झिक्यूट झाला. आम्ही सय्यारा मूवी बघायला आलो. सिया विहानला खोटं बोलून आलो बरं का, कारण त्यांना कसं आणणार ना, मग त्यांना बोलले की आम्ही शूटला चाललो आहे आणि त्यांना मी झोपवलं दोघांना पण आणि मग आम्ही आलो. मग मूवी बघितल्यानंतर मस्त आहे मूवी, हिरो हिरोईन दोन्ही मस्त आहेत, त्यांची ॲक्टिंगही छान आहे. त्यानंतर मग आम्ही नाश्ता केला करायला आलो, कारण दुपारच्या शोला गेलो त्यामुळे नाश्ताचंच टायमिंग होतं. मग नाश्ता केलो, मग घरी आलो. सिया विहान खेळत होते. चला तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you.